पलूस तालुक्यातील बोरजाईनगर येथील स्वतंत्र हिंद सेनेचे सेनानी आनंदा हिरगुडे यांचं 100व्या वर्षी निधन झालंय. पलूस तालुक्यातील बोरजाईनगर आमणापूर येथील आझाद हिंद सेनेचे सेनानी आनंदा सखाराम हिरगुडे दादांचं 100व्या वर्षी निधन झालंय. 1914 साली एका भूमिहीन सामान्य कुटुंबात जन्मलेल्या दादांनी मोडी चौथी शिक्षण घेतलं. नंतर ते ब्रिटिश फौजेत सहभागी झाले. मात्र नेताजी सुभाषचंद्र बोसांनी आझाद हिंद सेना स्थापन केल्यानंतर त्यांनी ब्रिटिश सेनेला रामराम ठोकत आझाद हिंद सेनेत सामील झाले. 1942 ते 1947 या काळात जपानमध्ये आझाद हिंद सेनेत काम करताना दुसऱ्या जागतिक महायुद्धात सक्रिय सहभाग घेतला. भारतीय स्वातंत्र्यानंतर मायदेशी परतलेल्या दादांनी शेतमजुरी करत कुटुंब चालवलं. आपल्या चारपैकी दोन मुलांना त्यांनी भारतीय सैन्यात देशसेवेसाठी धाडलं. बुधवारी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यामुळं बोरजाईनगर आमणापूर परिसरात शोककळा पसरली आहे. रक्षा विसर्जन शुक्रवारी 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता आमणापूर स्मशानभूमी इथं होणार आहे.